नमस्कार, आज आपण हळीवाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी ते तीन ते चार चमचे मी हळीव घेतलेला आहे. इथे अर्धा चमचा डिंक घेतलेला आहे. बदाम आणि काजू तुकडे करून घेतलेत. अर्धी वाटी गूळ आणि पाव चमचा वेलची पूड घेतलेला आहे. ते एका बाउलमध्ये हळीव आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते आता हळीव धुवून घेऊ. एका गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. ते एका बाउलमध्ये घालून त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी एक अर्धी वाटी पाणी घालून त्याच्यामध्ये डिंक घालायचं आहे. डिंक आणि हळीव छान असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही रात्रीसुद्धा भिजवू शकता. इथे बघा, हे मिक्स झालेलं आहे, पण एक तासभर असंच ठेवायचं आहे. इथे एक तास झालेला आहे आणि हळीव आणि डिंक छान भिजलेले आहेत. इथे बघा, डिंकसुद्धा विरघळलेला आहे. ते एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. हे आपण पाण्यामध्येच बनवून घेणार आहोत. तर हे भिजवलेले हळीव आणि डिंक पाण्यामध्ये घालू. पाण्याला उकळी आलेली आहे. इथे दुसऱ्या भांड्यामध्ये दूध ठेवलेलं आहे तापायला आणि हळीवाला उकळी आलेले आहे. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू. इथे बदाम आणि काजू तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बाकी ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. बदाम, काजू आणि वेलची पूड घातलेला आहे. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये डिंक आहे, त्याच्यामुळे दुधात शिजवलं तर दूध फुटू शकते, म्हणून मी पाण्यात शिजवून घेते आणि वरून दूध घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये गूळ घालू. इथे मी गूळ वापरलेला आहे, तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. मी अर्धी वाटी गूळ घातलाय. आता हे चांगलं शिजलेलं आहे. पण आता गॅस बंद केलाय. आता हे भांडं खाली उतरून घ्यायचं आहे. इथे मी भांडं खाली घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये दूध घालायचं आहे. दूधसुद्धा गरम आहे आणि हळीवाची खीरसुद्धा गरमच आहे. आता ह्याच्यामध्ये दूध घालून हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गूळ आणि डिंक असल्यामुळे खीर फाटू शकते, म्हणून खाली घेऊनच घालायचं आहे. आता खीर काढून घेऊ. आता ह्याच्यामध्ये पिस्ता घालू. जसं आपण डिंक हळीवाचे लाडू खातो तसे गरमागरम हळीव आणि डिंकाची खीर बनवून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.